हा व्हिडिओ ना खूप महत्त्वाचा आहे, अगदी सर्वांसाठी महत्त्वाचा आहे, कारण जवळजवळ नव्वद टक्के लोकांकडून नकळतपणे या चुका होतात. त्यामध्ये अगोदर मी पण असायची त्या नव्वद टक्के लोकांमध्ये, कारण त्यावेळेला कळत नव्हतं, या गोष्टी माहीत नव्हत्या. पण जेव्हा समजायला लागलं तेव्हापासून या चुका म्हणजे लक्ष देऊन अगदी टाळण्याचा प्रयत्न केला जातो. कारण बऱ्याच वेळेस काय होतं की आपली भाषा अशी आहे किंवा आपलं बोलणं एवढं फास्ट आहे, करताना या सगळ्या गोष्टी आपल्याला पाठ असतात म्हणून त्या ओघामध्ये आपण म्हणून जातो आणि त्या पूर्णपणे चुकीच्या होतात आणि त्या चुकीच्या बोलल्या गेल्याने त्याचा अर्थसुद्धा पूर्णपणे चुकीचा होतो. मग आपण म्हणतो की मी अगदी विधिवतपणे पूजन केलेलं आहे, आरती वगैरे सगळं केलेलं आहे, पण आपल्या लक्षात सुद्धा येत नाही की या छोट्या छोट्या चुका आपल्याकडून झालेल्या आहेत. आपल्यापैकी बऱ्याच जणांना ना तर हसू सुद्धा येईल की अरे या छोट्या छोट्या चुका मी आजपर्यंत करत होते आणि आत्ता माझ्या या चुका लक्षात आलेल्या आहेत, असं बऱ्याच जणांना गमतीशीर सुद्धा वाटू शकतं, कारण खूप छोट्या छोट्या या गोष्टी आहेत आणि ज्या आजवर आपल्या लक्षात आलेल्या नाहीयेत. सर्वप्रथम बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे घरी, तर आरती किती वेळा करायची? तर बघा, तुमच्या तुमच्या कुळाचाराप्रमाणे, तुमच्या घराण्याच्या रूढी परंपराप्रमाणे पिढ्यानपिढ्या तुमच्या घरात गणपती बाप्पांची किती वेळा आरती केली जाते. जसं की बघा, आमच्याकडे माझ्या सासरी दोन वेळा आरती केली जाते, सकाळी आणि संध्याकाळी, पण माझ्या माहेरी फक्त एकच वेळा आरती केली जाते. याप्रमाणे तुमच्याकडे काय पद्धत आहे त्यानुसार तुम्हाला आरती करायची आहे. तुमच्याकडे दोन वेळा आरती करण्याची पद्धत असेल तर सकाळ आणि संध्याकाळ दोन्हीही वेळा तुम्ही आरती करू शकता, आणि तुमच्याकडे एकच वेळा सकाळी किंवा संध्याकाळी आरती करण्याची पद्धत असेल तर त्याच वेळेला तुम्हाला आरती करायची आहे. आणि दोन्हीही वेळेला आरती केली किंवा एक वेळा आरती केली तरीसुद्धा गणपती बाप्पांना नैवेद्य हा दाखवायचा आहे. कारण मला कमेंट आली होती की ताई आमच्याकडे दोन वेळा आरती आहे, मग दोन्ही वेळेला वेगवेगळा नैवेद्य दाखवायचा का की एकदाच दाखवायचा? दोन वेळा आरती करतोय तर दोन वेळेला वेगवेगळा नैवेद्य दाखवायचा आहे. हां, एक वेळेला तुम्ही काही एखादा गोड पदार्थ बनवून त्याचा नैवेद्य दाखवू शकता, मोदकांचा नैवेद्य दाखवू शकता, आणि एक वेळा तुम्ही साखर, खडी साखर, पेढा किंवा अजून काही गुळ खोबरं वगैरे याचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालतो, किंवा ड्रायफ्रुट्सचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालतो. एक वेळेला असं आणि एक वेळेला बनवून. अजून एक प्रश्न होता तो म्हणजे गणपती बाप्पांना दररोज मोदकांचाच नैवेद्य दाखवायचा का? तर बघा, असं काहीही नाही. गणपती बाप्पांना दररोज वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे दहा दिवसांचा, तो तुम्ही बघू शकता, त्याच्यातून तुमच्या लक्षात येईल. आणि हा पण प्रश्न बऱ्याच जणांचा होता की उकडीचे मोदक बनवायचे की तळणीचे मोदक बनवायचे बाप्पांना. तर हा सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. पद्मपुराणामध्ये सांगितलेलं आहे की बाप्पांना कोणते मोदक आवडतात, उकडीचे की तळलेले. तर त्यानुसार त्या व्हिडिओनुसार तुम्ही उकडीचे किंवा तळलेले मोदक बाप्पांसाठी बनवायचे हे ठरवू शकता. आता गणपतीची आरती करताना जी सगळ्यात पहिली नकळतपणे आपल्याकडून चूक होते ती म्हणजे आरतीची जी दुसरी ओळ आहे बघा, सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. ह्या जयाच्या जागी बरेच जण काय म्हणतात, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची. तर हे नाही म्हणायचं, देवाची नाही, आठवणीने लक्षात ठेवून जयाची असं म्हणायचं आहे. त्याच्यानंतर दुसरी चूक होते ती म्हणजे याला लागूनच तिसऱ्या ओळीमध्ये, ती म्हणजे बघा आपण म्हणतो सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची. सगळेजण बरेच जण काय म्हणतात ओटी शेंदुराची, पण ते ओटी शेंदुराची नाहीये, ती उटी शेंदुराची. म्हणजे काय, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची असं आहे, ओटी नाहीये. तर इथे सुद्धा खास करून लक्षात द्यायचं आहे की आपल्याला त्या म्हणण्याच्या ओघामध्ये आरती काय होतं की ओटी म्हणून जातं, पण ते पूर्णपणे चुकीचा अर्थ होतो, उटी शेंदुराची असं म्हणायचं आहे. त्याच्यानंतर अजून एक चूक होते ती म्हणजे दुसऱ्या कडव्यामध्ये, दुसऱ्या कडव्यातील दुसऱ्या ओळीमध्ये. दुसरं कडवं काय आहे बघा, रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा. तर इथे सुद्धा चंदनाची उटी आहे. इथे आपण आरती म्हणण्याच्या ओघामध्ये काय म्हणतो, चंदनाची ओटी कुमकुम केशरा असं म्हणतो. तर ही सुद्धा उटी हा जो शब्द आहे ना तो लक्षात ठेवायचा आहे. दोन्हीही ठिकाणी आपल्याला सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची म्हणायचं आहे आणि चंदनाची उटी कुमकुम केशरा इथे सुद्धा उटीच म्हणायचं आहे. इथे एक हमखास चूक होते ती म्हणजे तिसऱ्या कडव्यामधल्या पहिल्या ओळीमध्ये चूक होते. ती कशी बघा, बरेच जण आपण आरती म्हणण्याच्या ओघामध्ये काय म्हणतो, लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, पण ते वंदना नाहीये, फणीवर बंधना आहे. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना असं म्हणायचं आहे, वंदना नाही बंधना म्हणायचं आहे. आणि त्यानंतर तिसऱ्या कडव्यामध्ये तिसऱ्या लाईनला सुद्धा आपली चूक होते, ते म्हणजे काय बघा, आरती म्हणण्याच्या ओघात आपण काय म्हणतो, दास रामाचा वाट पाहे सजना, पण हे सजना नाहीये, तिथे असं आहे दास रामाचा वाट पाहे सदना, सदना असं आहे. चुकून आपण फास्टमध्ये सजना म्हणून जातो. तर ही सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे आणि भक्तिभावाने बाप्पांची या दहा दिवसामध्ये सेवा करायची आहे व या गोष्टी स्वतःला लक्षात आणून स्वतःवर कंट्रोल करून की नाही या चुका मला आरती करताना करायच्या नाहीयेत आणि मग आपल्याला आरती करायची आहे. थोडं दोन चार वेळेस त्रास होईल, आपण आरती म्हणण्याच्या ओघात परत परत त्या चुका करू, पण लक्षात ठेवून लक्षात आणून आरती करताना जर आपण थांबलो ना तर आपल्याकडून या चुका होणार नाहीत. आणि एक चार पाच वेळेस जर आपण लक्षात ठेवून व्यवस्थित आरती म्हटली तर परत मग या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायची गरज पडणार नाही, आपोआप मग त्या तोंडवळणी पडतात आणि या चुका होणं आपल्याकडून टळतं.